नमस्कार तुम्हा सगळ्यांना. सर्वात आधी श्री स्वामी समर्थांनी तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. स्वामींशी जुळण्यासाठी, आपले प्रश्न शोधण्यासाठी, तुम्हाला एखादा प्रश्न आहे, तुमचे काही कामं होत नाही आहे, तर ह्या चॅनलशी तुम्ही जुळून घ्या, स्वामीशी जुळून घ्या. बघा तुमचे प्रश्न कसं मार्गी लागणार आहे. तर मी आज सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, जे की प्रत्येकाला पाडव्याच्या दिवशी करायचंच आहे. तुम्ही करा, त्याचा अनुभव बघा. पैसे वगैरे काहीच लागणार नाही. आधीच टेन्शन घेऊ नका की किती पैसे लागणार आहे किंवा कुठे बाहेर जायचं आहे आपल्याला, तीर्थयात्रा करायची, पूजापाठ करायचं आहे, असं काहीच करायचं नाही. एकदम साधा सोपा उपाय आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरी धन यावं, बरकत यावं. असं कोणी नाही आहे या जगामध्ये की ज्यांच्याकडे प्रश्न नाही आहे. भले ते अंबानी असो किंवा कोणी असो, सगळ्यांच्या घरात काही ना काहीतरी प्रश्न असतात. नवरा बायकोमध्ये भांडण असतात किंवा त्यांच्यामध्ये सामंजस्य नसतो, भाऊ-भाऊमध्ये भांडणं असतात, मायलेकामध्ये भांडणं असतात, किंवा सगळं काही व्यवस्थित आहे तर पैसा नसतो, काही ना काही म्हणजे, किंवा लग्न होत नाही, किंवा सगळं काही सगळ्यांनी देवाने दिलेलं आहे तर त्यांना मुलं बाळं होत नाही, संततीचा त्रास असतो, नोकरीचा त्रास असतो, नाहीतर कुठं कुठं सगळ्याच गोष्टी म्हणजे जे आयुष्यभरातले प्रश्न आहेत सगळ्यांचे, काही ना काही प्रश्न प्रत्येकाला काही ना काही असतो. असं कोणताच व्यक्ती नाही आहे जो समाधानी आहे. पण आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की नाही, आपल्या घरी बरकत यावी, आपल्या सगळं काही नीटनेट करावं, चांगलं राहावं, नवरा बायकोत वादविवाद होऊ नये, एक हॅपी फॅमिली ज्याला म्हणतो आपण तसं राहायला पाहिजे. आपल्या घरात जे पैसा येतो त्याच्यामध्ये बरकत यायला पाहिजे, जेणेकरून की तो पैसा जास्त दिवसापर्यंत टिकणार नाही. तर काही असतो की नाही, महिन्यातून एकदा पगार येतो आणि ते महिनाभर आपल्याला चालवायचा असतो, मध्ये महिना येण्याच्या आधीच ते पैसे संपून जातो, म्हणजे त्या घरात बरकत नाही आहे. त्याच्यामुळे कोणत्याही आयुष्यामधले तुमच्याकडे जर प्रश्न असतील तर तुम्ही एक काम करू शकता. हा तोडगा जो आहे तो फक्त पाडव्याच्या दिवशीच आपल्याला करायचा आहे आणि घरातले सर्व जे मेंबर आहे ते सर्व मिळून त्यांना करायचा आहे. तो तोडगा काय आहे तर ते तुम्हाला मी सांगते. आता हे आहे लाल कपडा. आता हे जी पोटली आहे हा माझ्या घरात मी बांधलेली होती दाराच्या मागे, तर मी ते पोटली उकलून तुम्हाला काढून दाखवते, कारण की तसं ते काढायचं नसतं, पण आपण एक चांगल्या उद्देशानं करत आहे, म्हणजे जेणेकरून तुमचंही भलं हो. प्रत्यक्षात मी तुम्हाला दाखवलं तर मे बी तुम्हाला जास्त कळणार आहे, त्या गोष्टी समजणार आहे. त्याच्यामुळे मग मी हा काढलं. तसं काही मी काही चुकीचं काम करत नाही, त्याच्यामुळे स्वामींना माहिती आहे की आपण काय करतोय, मग बस काही टेन्शन घ्यायचं नाही, काही काळजी घ्यायची नाही. तर आता ही पोटली मी माझ्या घरात बांधली होती, दाराच्या आत आपल्याला बांधायची. तर तुम्हाला स्टार्टिंगपासून सांगते मी काय आहे कसं आहे. हे असलं जे लाल कपडा आहे, लाल कपड्याची ही पोटली आहे. तर तुम्हाला हे कोणतेही जिकडे पूजा सामग्रीचे जे सामान वगैरे असतात तिकडे तुम्हाला हा भेटून जाईल. ही लाल कलरची, किंवा तुमच्याकडे एखादा लाल कलरचा कपडा असेल तर चांगली. पण याला काय असतं की हा जो दोरा वगैरे असतो ह्याला बांधण्यासारखं आणि हे सगळं व्यवस्थित ह्याच्यामध्ये बसता येईल अशी ही पिशवीसारखी शिवलेली असती, पोटलीसारखी एकदम छान बघा अशी, म्हणजे जेणेकरून ह्याच्यामध्ये बसतो हे आणि दिसायलाही एक व्यवस्थित असं वाटतं घरात लावलं की. आणि तर हा लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे आपल्याला, कपडा एखादं किंवा त्या सामग्रीमध्ये जेव्हा तुम्ही सामग्री आणायला जाणार आहे तेव्हा हे लाल कलरची पोटली घेऊन घ्यायची त्यांच्याकडून. आणि त्याच्यानंतर हा आहे, ह्याला म्हणतात रंगारी हिरडा. ह्याचा फोटो तुम्हाला पाठवून देते किंवा तुम्ही दुकानामध्ये जाऊन त्यांना सांगितलं की रंगारी हिरडा पाहिजे आम्हाला, तर ते तुम्हाला देऊन देतील. <coughs> सॉरी, ह्याला म्हणतात रंगारी हिरडा, रंगारी हिरडा याला म्हणतात. आणि हे जे आहे ना ते वडाच्या जे मूळ आहेत, वडाच्या झाडाचे मूळ आहेत ते आहे हे. हे वडाच्या झाडाचे मूळ, हे ह्याच्यामध्ये बघा हे दोन आहे. हा वडाचं जे झाड आहे हे मी घेऊन आलेली आहे, कारण मी पहिल्यांदा गेले होते तर मला माहिती नव्हतं की ते देतील का नाही म्हणून. आणि हा जो वडाचा एकदम व्यवस्थित तुम्हाला दिसतोय हा जो आहे हा दुकानदाराने दिलेला आहे. म्हणजे जेव्हा मी माझे मिस्टर गेले होते दुकानात, मी त्यांना पाठवले की अशी पोटली आपल्याला आणायची आहे, एक लाल कलरची कपडा तुम्ही घेऊन या तिकडूनच. माझ्याकडे ॲक्च्युली कपडा नव्हता, तर म्हणलं की आता कुठं ब्लाऊज पीस वगैरे बघून त्याच्यामध्ये कट करत बसू, त्याच्यापेक्षा एखादी पोटली आपल्याला आली तर आपल्या घरात वर्षभर ते राहणार आहे, एक छान पण दिसणार आहे, सुंदर पण दिसणार आहे आणि व्यवस्थित बांधता पण येईल. मग त्यांना सांगितलं की एक लाल कलरची पोटली द्या आणि त्याच्यासोबत एक रंगारी हिरडा जे आहे ते आम्हाला द्या. तर त्या दुकानदाराला समजून घेतलं की ह्यांना काय उपाय करायचा आहे, कारण जे पूजा सामग्री वगैरे ठेवतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात, त्याच्यामुळे ते मग सामग्री पण त्या पद्धतीनं ठेवतात की त्यांना माहिती आहे की पाडव्याच्या दिवशी असे उपाय करतात, मग ते त्या पद्धतीचे रंगारी हिरडा ठेवतात, वडाच्या झाडाचे जे मूळ आहे ते ठेवतात, तर त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे मग त्यांना जर एक पोटली आणायला सांगितलं तर ते रंगारी हिरडा पण सांगितलं होता. पोटलीसोबत त्या दुकानदाराने रंगारी हिरडा दिला, म्हणजे तो पण पाहिजे होता आम्हाला, आणि त्याच्यासोबतच एक पॉकेटमध्ये रंगारी हिरडा आणि हा वडाचे जे झाडं आहे त्याचे मूळ ते दोन्ही एकत्र करून त्यांनी दिले होते. म्हणजे एक पॉकेटच होता पॅक केलेला, त्याच्यामध्ये हे दोन, हे एक छोटीशी म्हणजे त्याचं मूळ आणि हा रंगारी हिरडा, हा दोन्ही पण त्यांनी सोबत दिला होता. तर हे आपल्याला घेऊन यायचं आहे. मग मी ऑलरेडी वडाच्या झाडाचे जे मूळ आहे ते आणून ठेवले होते, कारण मला माहिती नव्हतं मग की ते देतील म्हणून दुकानदार. मला असं वाटलं की फक्त रंगारी हिरडा देतील ते, म्हणून मी हे घेऊन आले होते. मग म्हणलं की चला जाऊ द्या, आता त्यांनी पण दिलेलं आहे, माझ्याकडे पण मी आणलेले आहे, तर आपण घरी ठेवून देऊ. एक आणि दोन ठेवल्याने काय फरक पडत नाही. हा त्यांनी दिलेला पण ठेवला आणि जे मी आणलेले होते ते पण ठेवले. तर आणायचं आहे आपल्याला, काय करायचं आहे, सकाळी उठून जे आपले रेग्युलर आपली पूजापाठ असते ते सगळं करून घ्यायचं आहे. आणि घरच्या सगळ्या सदस्यांनी, तुमच्या घरात जेवढे पण सदस्य आहेत, एक छोटासा बाळ पण आहे एक 4 महिन्याचा, तर त्या बाळाला घेऊन आपल्याला ही पूजा करायची आहे. एक छोटीशी पूजा आहे, फक्त 5 मिनिटाची, काहीच करायचं नाहीये. तर हा जे रंगारी आहे जे आहे आपले, अशा पोटली घ्यायची, हीच समजा कपडा किंवा पोटली तुम्ही जर कपड्यामध्ये बांधत असाल तर ही कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं वाटलं तर असं.
आता मी ठेवते ह्याच्यामध्ये हा रंगारी हिरडा आणि वडाचं झाड. तर वडाचं झाड का म्हणलं जातं, कारण वडाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूचा वास असतो त्याच्यामध्ये. तुम्ही ऐकला असाल, तुम्हाला माहिती असेल. तर आपण याला ही पोटलीमध्ये मी ही टाकून घेतली. सकाळी आंघोळ वगैरे करून, घरातली पूजा वगैरे करून आपल्याला मस्त बसायचं आहे. बसून आपल्याला घरातले सगळे सदस्य तिकडे उपस्थित पाहिजे आणि जे घरातले मूळ कर्ते आहेत, तुमच्या घरात तुमचे मिस्टर असतील किंवा तुमचे आजोबा असतील, जेंट्स जर घरात कर्ते असतील ते नाही, तुमचे आई असतील तर ते जे कोणी आहे किंवा तुम्ही काही असेल प्रॉब्लेम, तर जे कर्ते व्यक्ती आहेत त्यांनी त्यांच्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल वगैरे टाकून त्याला अगरबत्ती ओवाळायची आहे. ती अगरबत्ती खाली लावायची आहे. त्या अगरबत्तीच्या धुव्यावरती, त्या भस्मावरती तुम्हाला पकडायचं आहे असं, जेणेकरून तो अगरबत्तीचा जे धुवा असतो तो त्या पोटलीला लागायला पाहिजे. आणि उजव्या हाताने आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे 11 माळ. 11 माळ जप करेपर्यंत तो अगरबत्तीच्या ह्याच्यावरच आपल्याला ही हात आपला धरायचा आहे. जो आपण मंत्र उच्चार करतो तो श्री स्वामी समर्थांचा मंत्राचा जे जाप आहे त्याचा ह्याच्यावरती फरक पडतो, म्हणजे तो मंत्र हा ऑब्झर्व करून घेतो. आणि नंतर आपल्या मनानंतर <clears throat> 11 माळी जप झाल्यानंतर आपल्या हातामध्ये पकडून स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की महाराज माझ्या घरी धान्य येवो, बरकत येवो, माझ्या घरी सुख समाधानी राहो, माझ्या घरात शांतता राहो, माझ्या घरात आजारीपणा नाही राहायला पाहिजे, आमचं जे काही संसार आहे सुखात नांदो, कोणाची काही वैर नाही आहे, <clears throat> बरकत यावो, लक्ष्मी यावो, कोणाचा कोणता काही त्रास असेल तर त्या त्रासाशी लढण्याशी तुम्ही आम्हाला बळ द्या. तुम्हाला तुमच्या मनात जे काही असतील, तुमचं मुलाचा विवाह असेल, मुलीचा विवाह असेल, नोकरी असेल, काही असेल, तुमच्या घरात एखादी अडचण आहे, एखादी आजारी माणूस आहे, ते सगळ्या तुमच्या मनातली भावना त्या पोटलीला घेऊन तुम्ही स्वामी महाराजांना विनंती करा आणि तुमच्या नावानं, तुमचं नाव घेऊन मी तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या भरोशाने मी हा पोटली माझ्या घरी बांधत आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या घरी चांगलं व्यवस्थितपणे नांदू द्या म्हणून ह्या पोटलीला बांधून आपल्याला आपल्या घराचा जो मेन डोर आहे त्याच्या आतल्या बाजूला हा पोटली आपल्याला बांधायचा आहे. असं तुम्ही करा. आणि रोज संध्याकाळी सकाळी जेव्हा तुम्ही अगरबत्ती लावता, घरामध्ये फिरवतच असाल, देवाकडे फिरवल्यानंतर आपण घरामध्ये फिरवताच, जिकडे जिकडे देव आहेत तिकडं फिरत असाल किंवा नाही फिरत असाल, जेव्हा केव्हा तुम्ही पूजा करत असाल, तुम्हाला आठवण आली तर ह्या अगरबत्ती म्हणजे ह्या पोटलीला सुद्धा अगरबत्ती तुम्ही फिरून घ्या, कारण ह्याच्यामध्ये पण देवांचा वास आहे. ज्या घरामध्ये वडाचं झाड म्हणजे वडाच्या झाडाचा अर्थ आहे, वडाचं झाड म्हणजे नारायण विष्णू भगवान तुमच्या घरी बसलेले आहेत, विष्णू भगवानाचा आशीर्वाद आहे तुमच्यावर, म्हणजे महालक्ष्मीचा आशीर्वाद होणारच आहे तुमच्या घरी. मग जिकडे साक्षात विष्णू भगवान तुमच्या घरी आहेत, महालक्ष्मी आहेत, मग तुम्हाला कोणता त्रास भेडसावणार आहे? कारण 99.99% प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पैसाशीच निगडीत प्रॉब्लेम असतात, पैसाशीच निगडीत प्रॉब्लेम असतो त्यांना 99% तरी.
त्याच्यामुळे जर हे तुम्ही तोडगा करणार आहे तर तुम्हाला नक्की फरक जाणवणार आहे. मी गेल्या वर्षी हे तोडगा केले होते, पण त्यावेळेला मी तेवढं ॲक्टिव्ह नव्हते यूट्यूब चॅनलवरती, त्याच्यामुळे मग तो सांगायला राहून गेला. पण आता ह्या वर्षी मी सांगत आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा करा. ह्याला काही पैसे लागत नाही आहे, काय कुठे लांब जायचं नाही आहे. एक छोटासा तोडगा काय माहिती तुमचे आयुष्य बदलून टाकल. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला आहे म्हणजे महाराजांनी काहीतरी सांगायचा प्रयत्न केला असेल तुम्हाला, किंवा तुमचे दुःख आता तुमचा जे भोग आहे तो संपत आला असेल म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला आहे. त्याच्यामुळे हा तोडगा तुम्ही नक्की करा. एकदम साधा सिंपल सोपा आहे. वर्षातून एकदा आपल्याला पाडव्याला करायचा आहे. म्हणजे खराब तर काही होणार नाही आहे, कारण आपण देवाचं करतोय, ह्याच्यामध्ये काही ब्लॅक मॅजिक वगैरे जादूटोणा आपण भनामती हा प्रकार करत नाही आहे. त्याच्यामुळे निश्चिंत राहा की काहीतरी वेगळं होऊन जाईल, चुकीचं होऊन जाईल. अरे स्वामी समर्थाचा जप करून आपण ती एनर्जी, तो ऊर्जा त्याच्यामध्ये आपण टाकत आहे, मग तुम्ही कशाला घाबरता? त्याच्यामुळे घाबरायचं काही नाही आहे. हा तोडगा एकदा तुम्ही नक्की करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.